बंगळुरूच्या पोलीस स्टेशनला एक फोन येतो आणि फोन करणारा एक फळवाला असतो. तो म्हणतो की साहेब, आमच्या बाजूला एक पॉलिथिन पडलेलं आहे, तिथे हेल्मेट आहे आणि त्या हेल्मेटमध्ये डोकं आहे. तर ही न्यूज ऐकताच पोलीसवाले ताबडतोब तिथे जातात, शोधाशोध करतात, त्यांना ते हेल्मेट आणि त्याचं ते पूर्ण डोकं दिसते, ते काढतात आणि अजून काही आहे का हे बघतात आणि त्यांना काहीच सापडत नाही. मग ते ते डोकं हॉस्पिटलला पाठवून देतात. ही यांची धावपळ सुरू असतानाच मग परत पोलीस ठाण्यामध्ये दुसरा फोन येतो आणि सांगणारा व्यक्ती म्हणतो की मी कब्रस्तानच्या बाजूमधून बोलतो आहे, तिथे एक पॉलिथिन पडलेलं आहे आणि तिथे एक मासाचा लोथडा पडलेला आहे, म्हणजे त्याला डोकं पण नाही आहे, त्याला पाय पण नाही आहे, ज्याला आपण धड म्हणतो ते तसं पडलेलं आहे. तर पोलीसवाले परत तातडीने येतात, ते बघतात उघडून काय आहे ते, तर त्यांना ते पूर्ण त्यांचं धडच दिसते. मग ते त्या धडाला घेऊन हॉस्पिटलमध्ये पाठवून देतात. इकडे परत शोधाशोध करतात की त्यांना अजून काही वेगळं मिळते का, पण त्यांना काही सापडत नाही. हे त्यांची धावपळ आता पण सुरू असते. अशातच तिसरा फोन येतो आणि फोन करणारा म्हणतो की आमच्या बाजूला एक पॉलिथिन पडलेलं आहे, त्या पॉलिथिनमध्ये एका व्यक्तीचे दोन पाय पडलेले आहेत. पोलीसवाले तातडीने येतात, पाहतात, त्यांना ते पाय दिसतात आणि ते ते पाय परत ते हॉस्पिटलला पाठवून देतात. म्हणजे आता डोकं, धड आणि पाय हे तिन्ही मिळालेले असतात आणि आता त्यावरून हे स्पष्ट होते की ते जे प्रेत होतं ते एका लेडीचं होतं. त्यामुळे आता हे कुणाचं आहे हा प्रश्न पोलिसांना पडला. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. आजची घटना ही मँगलुरूची. मँगलुरूमध्ये पोलीस स्टेशनमध्ये फोन येतो आणि जसं सांगितलं की फळवाल्याने फोन केला आणि सांगतो की ते डोकं पडलेलं आहे, पोलीसवाले जातात तिथे. मग परत दुसरा फोन येतो आणि ते म्हणतात की इथे धड पडलेलं आहे, परत पोलीसवाले जातात तिथे. आणि तिसरा फोन येतो आणि तो म्हणतो की आमच्याकडे पाय पडलेले आहेत. तर ते पोलीसवाले जातात, बघतात आणि ते एका लेडीजचा फोन असते, प्रेत असते, पण ते कुणाचं आहे हे पोलिसांना कळलं नसते. ते शोधाशोध करत असतात. ही घटना 5 वर्षापूर्वीची आहे, म्हणजे 12 मे 2019ची ही घटना असते.
5-6 वर्ष ह्या घटनेला झालेले आहेत पूर्ण. तर पोलीसवाल्यांची शोधाशोध सुरू असते की कुणाचं आहे. 12 तारखेला तर काहीच होत नाही. मग 13 तारखेला एक मुलगा पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि तो म्हणतो की 24 तास होऊन गेले, माझी बहीण अजून आलेली नाही आहे, तर तिची मिसिंगची रिपोर्ट तुम्ही लिहून घ्या. तर ते म्हणतात की आम्हाला एक प्रेत मिळालेलं आहे, हॉस्पिटलला आहे, तर ते तुम्ही एकदा बघून घ्या आणि बघा की ती तुमची बहीण आहे का. आणि पोलीसवाले त्याला हॉस्पिटलला घेऊन जातात. तो बघतो आणि तो तिथे खूप रडतो, कारण ती त्याची बहीण असते. तो मुलगा मग पोलीसवाल्यांना सांगतो की ही माझी बहीण आहे, ही लग्न झालेली आहे, ही मिसेस शेट्टी आहे. काही वर्षांपूर्वी हिचं लग्न झालं होतं, पण हजबंडशी हिचं पटलं नाही, त्यामुळे हजबंड बाहेर निघून गेला. तेव्हापासून हे एकटीच राहत असते. हिच्या आयुष्यामध्ये सुदीप नावाचा एक मुलगा आला होता. तो हिच्यासोबत राहायचा कधी काळी येऊन, आणि काही वेळ हे लोक दोघं सोबत राहिलेले आहेत. पण त्यानंतरही त्या मुलाने येणं बंद केलं. तो तिचा चांगला मित्र होता हे पोलिसांना कळलं होतं. आणि मिसेस शेट्टीचं इलेक्ट्रॉनिकचं शॉप होतं. ती सकाळी 9 वाजता जायची आणि रात्री 9 वाजता शॉप बंद झाल्यावरती घरी यायची, असं तिचं रुटीन होतं. आणि त्या दिवशी पण ती सकाळी 9 वाजताच गेली होती, पण ती 24 तास होऊन गेले असतात तरीसुद्धा ती घरी परतली नव्हती. म्हणून तिच्या भावाने पोलिसांमध्ये FIR टाकली होती. आता पोलिसांना हे तर कळलं होतं की जे प्रेत मिळालेलं आहे ते मिसेस शेट्टीचं आहे, पण तिला का मारलं, कशासाठी मारलं हे काही त्यांना माहिती नव्हतं. आणि ह्याबद्दल तिचा भाऊ पण काही सांगू शकत नव्हता, कारण ती एकटी राहत होती, तिचे आईबाबा दुसरीकडे राहत होते आणि ती स्वतंत्रपणे एकटी राहत होती. त्यामुळे तिचं खूप काही भावाला पण माहिती नव्हतं. पोलीस खूप चौकशी करतात, शोधाशोध करतात, त्यांचं इन्व्हेस्टिगेशन सुरू होऊन जाते, पण तरीही त्यांना काही यश मिळत नाही. ते CCTV कॅमेरे बघतात. तिथे मिसेस शेट्टी जाताना तर त्यांना दिसत होती, ती स्कूटीने चालली होती, 9 वाजता बरोबर ती जाताना दिसली होती, पण 11 वाजून जातात तरी ती शॉपमध्ये पोहोचली नव्हती आणि 12च्या जवळपास तिचं प्रेतच पोलिसांना दिसलं होतं. आता यावरून तर असं कळलं होतं की ज्या कोणी लोकांनी तिला मारून टाकलेलं होतं त्या लोकांनी खूप क्रूर पद्धतीने तिला मारलं होतं, कारण तिचं डोकं कापून टाकलं होतं, तिचं धड वेगळं होतं, तिचे पाय वेगळे होते, अशा पद्धतीने तिला मारून टाकण्यात आलं होतं. पोलिसांना काही समजत नव्हतं की कोण असं क्रूरपणे तिला मारू शकते. मग त्यांनी तिचा जो पती होता, एक्स हजबंड जो होता, त्याला बोलावलं. तिचा जो प्रियकर होता, ज्याच्यासोबत ती काही काळ राहिली होती, त्याला बोलावलं. दोघांनाही विचारलं की तुम्ही असं केलं का, तुम्ही हिला मारून टाकलेलं आहे का? तर ते म्हणाले की नाही, आम्ही हिला मारलेलं नाही आहे आणि जेव्हापर्यंत मी हिच्यासोबत होतो, तिचा हजबंड म्हणतो की जेव्हापर्यंत मी हिच्यासोबत होतो तेव्हापर्यंतच मी हिच्यासोबत होतो, त्याच्यानंतर आजपर्यंत हिचा माझा काही संबंध नाही आहे आणि हिच्या आयुष्यात काय सुरू आहे मला माहिती नाही आणि माझ्या आयुष्यात काय सुरू आहे हिलासुद्धा माहिती नाही आहे. तसाच तो मुलगा तिचा जो मित्र होता सुदीप, त्याने सुद्धा तसंच म्हटलेलं आहे. त्यांचं मोबाईलचं लोकेशन पाहिलं तर हे कळून आलं होतं की दोघंही त्यावेळेस घटनास्थळाच्या जवळपास नव्हते. त्यांचं लोकेशन त्यांनी जिथे सांगितलं होतं तिथेच होतं. त्यामुळे त्यांच्यावरती डाऊट करण्यासारखं असं पोलिसांना काहीच दिसलं नाही. आणि ते दोघं पण ज्या व्यक्तींसोबत असतील ते व्यक्तीसुद्धा आले होते साक्ष द्यायला की हे आमच्यासोबत होते म्हणून. त्यामुळे पोलिसांनी त्यांना सोडून दिलं. पण आता परत तेच होतं की इन्व्हेस्टिगेशन कसं करायचं, कारण काहीच दिसत नव्हतं. CCTV जे शोधले होते त्याच्यामध्ये फक्त ती जाताना दिसत होती, त्याच्यानंतर काहीही दिसत नव्हतं. पोलिसांवरती खूप प्रेशर येत होता, कारण एका स्त्रीला अशा पद्धतीने मारून टाकलं होतं. त्यामुळे वातावरणामध्ये तिथले जे कॉलनी होती, कॉलनीमध्ये सगळे घाबरलेल्या अवस्थेत होते. सगळ्यांना भीती वाटत होती की हे कोण आहे, अशा पद्धतीने कुठल्या स्त्रीला मारून टाकलेलं आहे. त्यामुळे सगळे खूप घाबरून होते. 2-3 दिवस असेच निघून जातात, पण मिसेस शेट्टीबद्दल काहीच कळत नाही. पोलिसांना असं वाटतं की परत एकदा आपण ह्या सगळ्या गोष्टींना चेक करायला पाहिजे. ते तिच्या शॉपवर जातात, शॉपमधलं सगळे बिल चेक करतात, तिचं रजिस्टर असते ते सगळं चेक करतात. त्याच्यावरून त्यांना हे तर कळते की मिसेस शेट्टी जी असते तिचं जे शॉप असते ती ठीकठाक कमवून घेते त्याच्यामध्ये आणि तिचा असा काही फारसा खर्च पण नव्हता. त्यामुळे तिचे जे पैसे उरत होते ते पैसे ती इतरांना द्यायची आणि त्याच्यावरती ती व्याज घ्यायची, असं ती हे पण काम करायची. त्यांनी ती डायरी पाहिली, त्याच्यावरती खूप साऱ्या लोकांचे नावं लिहिलेले होते, ॲड्रेस लिहिलेलं होतं. पोलिसांनी त्यांना बोलावलं, त्यांनाही विचारलं, पण त्यांच्यातनंही असं काही क्लू सापडत नव्हता. मग पोलिसांनी परत एकदा तिच्या पतीला आणि तिच्या प्रियकराला बोलावलं, पण त्याच्यातनं पण हे कळलं की जेव्हापासून हे गेलेले आहेत तेव्हापासून ह्यांचे एकमेकांशी काही संबंध नव्हते, ना मेसेज होता, ना एकमेकांना यांनी कधी फोन केलेला. त्यामुळे ते जे बोलत होते ते सगळं पोलिसांना खरंच वाटत होतं आणि पोलिसांना काहीच मिळत नव्हतं.
परत पोलिसांनी CCTV पाहिलं. CCTVमध्ये खूप बारकाईने आता ते निरीक्षण करायला लागले की ही गेलेली तर आहे 9 वाजताच, हे बरोबर आहे, पण मग ह्या 2-3 तासामध्ये काय झालं, तिचं त्या दिवशीचं रुटीन काय होतं, हे सगळं पोलिसांनी चेक करायला सुरुवात केलं. खूप बारकाईने जेव्हा त्यांनी पाहिलं CCTVला तेव्हा ती जाताना तर दिसली, पण अगदी 2 सेकंदामध्ये तिला कोणी भेटतो आणि ती असं बघून बघते, काहीतरी बोलते आणि ती पुढे निघून जाते. आणि जो व्यक्ती होता तो हेल्मेट घालून होता, तो पण सरळ जातो आणि यू टर्न करतो, पण त्याचा चेहरा काही दिसत नाही कारण तो हेल्मेट घालून होता. त्यामुळे पोलिसांनी हे तर त्यांना दिसतंच होतं, पण जाताना जेव्हा त्याची गाडी पुढे सरकली तेव्हा त्याच्या गाडीचा नंबर त्यांना दिसतो. तो नंबर ते झूम करून बघतात आणि त्यांचा नंबर त्यांना मिळून जातो. मग ते गाडी रजिस्ट्रेशन झालेली असते, त्यामुळे तिथे त्याचा ॲड्रेस होता, ते ॲड्रेस काढतात आणि त्याच्या ठिकाणी जाऊन पोहोचतात. त्याचं नाव होतं जोनास एस सॅमसंग. तर त्याच्या घरी जाऊन पोहोचतात आणि तो पोलिसांना बघतो, घाबरून जातो आणि पळायला लागतो. मग पोलिसांना असं वाटतं की हा का पळाला, ते पण त्याच्या मागे जातात. तो दार बंद करून टाकतो आणि स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करतो. पोलिसांना त्याची मनीषा कळली होती, त्यामुळे त्यांनी वेळ न घालवता दार तोडून टाकलं आणि आतमध्ये गेले आणि त्याला पकडलं. तो स्वतःला संपवण्याचाच प्रयत्न करीत होता. मग पोलिसांनी त्याला पकडलं आणि त्याला पोलीस स्टेशनला नेलं आणि विचारलं की तू मिसेस शेट्टीला कसं काय ओळखतोस? तर तो सांगतो की मी संध्याकाळी कबाब बनवण्याचं माझं काम आहे, माझा ठेला आहे, स्टॉल आहे, तिथे मी कबाब बनवत असतो आणि आपला उदरनिर्वाह चालवत असतो. कधी काही मला पैशांची गरज असते तर मी मिसेस शेट्टीकडे जातो आणि त्या मला पैसे द्यायच्या, पण त्यांचे अर्ध्यापेक्षा जास्त पैसे मी देऊन चुकलो होतो. पण त्या मला इतक्या घालून पाडून बोलायच्या, लोकांसमोर माझी इन्सल्ट करायचे, माझ्या घरी यायच्या आणि घरी येऊन माझ्या पत्नीसमोर पण ते मला हवं नको बोलायच्या, खूप धमक्या द्यायच्या आणि हे मला असह्य व्हायचं. माझी पत्नी पण म्हणाली की ह्यांचे जेवढे काही पैसे असतील ते तुम्ही लवकर द्या आणि मोकळं करा. तर मी अर्ध्यापेक्षा जास्त पैसे दिलेले आहेत, आता फक्त थोडेसे पैसे उरले होते. त्याच्यासाठी मिसेस शेट्टी मला खूप टॉर्चर करत होत्या आणि म्हणत होत्या की मला लगेचच पैसे हवे आहेत, मला तू आज नाही दिलं तर बघ मी तुला काय करून टाकेल, अशा धमक्या देत होत्या. आणि असंच त्या धमक्या देत होत्या आणि मी त्यांच्या घरी यायला निघालो होतो की मी काही दिवसांमध्ये देतो, घरी येण्यापेक्षा मीच तुमच्याकडे येऊन भेटायला येतो, असं त्याचं होतं. पण मिसेस शेट्टीला काही धीर नव्हता. ती सरळ माझ्या घरी आली आणि वाटेतच मी तिला भेटलो आणि ती मला तेच म्हणाली की मी तुझ्या घरी येतो आहे, तुझ्या घरी येते आहे. तर तो म्हणाला ठीक आहे आणि मी समोरून यू टर्न करून मग घरी गेलो. घरी ती होती, तिथे तिची आरडाओरड सुरू झाली की तू मला केव्हा पैसे देशील. मी तिला समजवत होतो की मी देईल लवकर पैसे, थोडेसेच उरलेले आहेत, मला काही दिवसांचा कालावधी द्या, मी परत करेल तुमचे पैसे. पण ती ऐकायला तयार नव्हती आणि ती मला पत्नीसमोर खूप घालून पाडून बोलायला लागली. मला खूप राग आला. मग मी तिला म्हटलं की ठीक आहे, ये तू आतमध्ये घरी, मी तुला पैसे देतो. आणि ती घराच्या आतमध्ये शिरली. तसंच मी दगड घेतलं आणि तिच्या डोक्याला मारलं जोराने, ती खाली पडली. मी पत्नीला म्हटलं की तू हिला घेऊन बाथरूममध्ये ये आणि ती तिला ओढत ओढत बाथरूममध्ये घेऊन गेली आणि आम्ही तिला मारून टाकलं. तिचे 3 तुकडे केले मी आणि तिला पॉलिथिनमध्ये बंद केलं आणि एकाच ठिकाणी टाकण्यापेक्षा मी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी तिचं शरीराचे तुकडे करून टाकले, कारण लोकांपर्यंत पोहोचायला नको होतं. लोकांना जरी पॉलिथिन दिसल्या असत्या तरी ते कोणाचं आहे हे कळू शकलं नसतं, कारण डोकं वेगळीकडे होतं, धड वेगळीकडे होतं आणि पायांना वेगळीकडे टाकून दिलं होतं. त्यामुळे ते तिन्ही तुकडे एका वेळेस मिळतील असं मला काही वाटलं नाही आणि म्हणून मी थोडा निश्चिंत होतो. आणि इतक्या लवकर पोलीस येतील घरपर्यंत असं मला वाटलं नव्हतं. मी माझ्या पत्नीला माहेरी पाठवून दिलं होतं की सगळं शांत झाल्यावरती तू येशील. हे सगळं सॅमसंगने पोलिसांना सांगितलं होतं. सॅमसंगने आपला गुन्हा ॲक्सेप्ट केलेला आहे. त्याला आणि त्याच्या पत्नीला आजीवन कारावास झालेला आहे. आता दोघंही कोठडीच्या आतमध्ये आहेत.